मला लग्नात जायला खरंच आवडत नाही, कारण की खूप बोर होतं. पण नक्कीच खूप जवळच्या व्यक्तीचं असेल तर मी नेहमी जातो.
बरं, आणि मला लग्नातलं जेवायला पण खूप आवडतं.
हो.
<laughs> स्पेशली मे महिन्यात लग्न असेल तर आमरस असतोच असतो, त्यामुळे बास बास मे महिन्यातलं लग्न सोडायचंच नाही.
हां, करेक्ट. माझी हळद लॉकडाऊनमध्ये होती आणि त्याच्यामुळे खूप वेगळीच ती फिलिंग होती, कारण की हळदीसाठी फक्त मी आणि आई बाबा आम्ही तिघच जण होतो. नमस्कार, मी विक्रांत.
आणि मी शर्वरी.
तुम्ही आम्हाला पाहत आहातच घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये स्टार प्रवाहावरती रोज संध्याकाळी 7:30 वाजता.
सो आज तुम्ही वेगळ्याच गेटअपमध्ये दिसताय. रेग्युलर तुम्ही वेगळ्याच लुकमध्ये दिसत असतात. काय स्पेशल आज आहे?
आज खरंच स्पेशल आहे, कारण की आज माझ्या लाडक्या मेवण्याची हळद आहे आणि लाडकी करवली आहे. सो तिचा जास्त धिंगाणा चालू आहे. कसं वाटते तुला?
मला नटायला तर आवडतंच आणि त्यामुळे आजची साडी खूप स्पेशल आहे. खास माझ्या लाडक्या भावाच्या हळदीसाठी म्हणून ही साडी विक्रांतने गिफ्ट केली आहे. सो सकाळ सकाळ विक्रांतने कॉम्प्लिमेंट पण दिली आहे तिला, त्यामुळे तिला अजूनच छान वाटतंय. आणि आजचा दिवस ऑफकोर्स लाडक्या भावाची हळद आहे, त्यामुळे आमचा धिंगाणा चालू आहे.
ओके, काय कॉम्प्लिमेंट दिली होती शर्वरीला विक्रांतने?
हे छान दिसतीयस तू आणि ही साडी तुझ्यावर खुलून दिसतीये.
वा.
कारण की विक्रांतला वेळ नसतो, कामामध्ये बिझी असतो नेहमी. पण शर्वरी त्याच्याकडे नेहमी अपेक्षा करत असते की एका कॉम्प्लिमेंटची, आणि जी तिला अपेक्षित नव्हती आणि मी दिली, त्यामुळे ते खूप खुश आहे.
हो हो, ऑफकोर्स. आणि विक्रांतचा आउटफिट, तू तुझ्या आउटफिट बद्दल सांग.
आउटफिट <laughs> खूप म्हणजे सिम्पल आहे पण the best आहे, कारण की ॲड एजन्सीचा मी मालक आहे. सो माझ्याकडे बरेच डिझायनर्स आहेत. सो त्यामुळे एक सिम्पल आउटफिट केलेलं आहे, पण व्हेरी कम्फर्टेबल आणि धमाल करतोय आम्ही सगळे सेटवरती.
आणि येस, ऑफकोर्स, आमच्याकडे माझा दादा विक्रांत आणि नाना सगळ्यांचे आउटफिट साधारण सिमिलर आम्ही ठेवलेले आहेत.
ना ना
हळदीची एक थीम केली आहे आम्ही छान.
बरं, दादाचं लग्न आहे म्हणजे हळद आहे आज. सो काही डान्स वगैरे रंगणार आहेत? तुमच्या दोघांचा स्पेशल परफॉर्मन्स काही असणार आहे?
आहे आहे, नक्की आहे. पण आमच्या इथे आम्ही उलटं केलं आहे, कारण की आधी हळद करतोय, नंतर मेहंदी आहे, मग संगीत आहे आणि मग लग्न आहे. त्यामुळे तुम्हाला सगळं बघायला मिळणार आहे आणि धमाल करणार आहोत आम्ही.
बरं, अक्षय आणि भक्ती, तुम्हाला पर्सनली लग्नात जायला किती आवडतं?
मला लग्नात जायला खरंच आवडत नाही, कारण की खूप बोर होतं. पण नक्कीच खूप जवळच्या व्यक्तीचं असेल तर मी नेहमी जातो, कारण की ती एक मोमेंट असते एन्जॉय करायची किंवा एक ती रसम बघायची. त्यामुळे जवळच्या व्यक्तीचं असेल तर मी नक्की जातो.
मला खूप आवडतं लग्नात जायला आणि नटायला.
कारण एरवी असं कधी नटायला मिळत नाही. जनरल आयुष्यात मला खूप कंटाळा येतो सगळं <chuckles> नटून थटून सगळीकडे जायचा. पण लग्नात मला असं वाटतं की टॉप टू टो सगळं सुंदर असावं आणि खूप छान दिसावं. आणि मुळात सगळे नातेवाईक भेटतात किंवा मित्रमैत्रिणी भेटतात. त्यामुळे खूप मज्जा येते. बरं, आणि मला लग्नातलं जेवायला पण खूप आवडतं.
हो.
<laughs>
मला ती शाकची भाजी आणि पुरी किंवा चपाती फेवरेट आहे.
येस. आणि स्पेशली मे महिन्यात लग्न असेल तर आमरस असतोच असतो.
हा, करेक्ट.
त्यामुळे बास बास. मे महिन्यातलं लग्न सोडायचंच नाही.
बरं, आता रिसेंटली कुठलं लग्न अटेंड केलं आहे का? काही धमाल किस्से घडलेले असं काही आहेत का लग्नात, किंवा कोणाच्या तरी दुसऱ्याच्या लग्नात गेल्या तर असे आत्तापर्यंतचे कुठलं लग्न केलं त्याच्यामध्ये काही असे किस्से घडलेत का?
हे दुसऱ्यांच्या अनोळखी लोकांच्या लग्नामध्ये जाऊन जेवणं हे तर बरेच लोक करतात, मीही केलेलं आहे, <laughs> त्यामुळे मजा येते. पण आता नाही जाऊ शकत, कॉलेजला असताना करायचो, आता बरेच लोक ओळखतात त्यामुळे. पण आता रिसेंटली लग्नात मी माझ्या एका जवळच्या मित्राच्या लग्नाला गेलो होतो नागपूरला. त्यामुळे खूप धमाल केली होती 3 दिवस आणि खूप जुने मित्र भेटले आणि खूप फिरलो आम्ही तिकडे आणि मजा आली, कारण एक वेगळं डेस्टिनेशन वेडिंग होतं, तेही नागपूरला जाऊन, त्यामुळे मजा आली.
भक्ती?
माझ्या खूप जवळच्या मैत्रिणीचं, सुरुचीचं आत्ता रिसेंटली लग्न झालं डिसेंबरमध्ये. तिच्या लग्नात तिच्या तयारीपासून मी सगळं करत होते. त्यामुळे नुसतं एक लग्नातली मजा घेणं तर आहेच, पण त्याच्याबरोबरीने असे जे काही एक घरातलं लग्न असतं ना, सगळं माहिती असतं आपल्याला की हां हां ते त्या पिशवीत आहे, ओ थांबा थांबा काकू वगैरे, हे सगळं <chuckles> मी सुरुचीच्या लग्नात गेले. आणि हां, हो, हो, होते, खरंच होते.
तिकडेही करवली होतीस. वा,
आणि मला हे सगळं करायला पण खूप आवडतं, की सगळं आपल्याला माहिती असतं, की थांबा मी देते. आपल्याशिवाय अडतं ना.
बरोबर. मग आपलं महत्व जास्त जागं होतं की अरे नाही, हिला सगळं माहिती आहे, महत्वाची व्यक्ती आहे.
<chuckles> मला हे असं सगळं खूप आवडतं.
बरं शर्वरी, इथे सुद्धा तू करवली आहेस आणि तुला खूप मुभा मिळाली आहे आणि सगळ्यांची लाडकी आहेत घराची. सो इथे काही असं धिंगाणे होणार आहेत का किंवा असं काहीतरी ट्विस्ट घडणार आहे?
<clears throat> आमचं एवढं मोठं कुटुंब आहे ना, की सतत प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे असल्यामुळे काही ना काहीतरी घडतच असतं. आणि ऑब्व्हियसली म्हणजे आमच्याकडे आता सौमित्र दादा सापडत नाही आम्हाला, सो त्याचं एक टेन्शन आहेच. तर मला असं वाटतं की ह्याच्यापेक्षा मोठं ट्विस्ट अजून काय असणार आहे, कारण एकीकडे हे tension back of the mind ठेवून पण आम्ही सारंगसाठी म्हणून छान आनंदाने सगळं साजरं करतोय. सो ह्याच्यापेक्षा मोठं ट्विस्ट काय असणार आहे?
करेक्ट. एकदम मनात दुःख आहे पण चेहऱ्यावरती हसू दाखवायचं आहे. त्यामुळे इतक्या कठीण परिस्थितीमध्ये सगळ्या गोष्टी घडतायत आणि आम्ही एन्जॉय करतोय आणि आम्हाला नक्की खात्री आहे की सौमित्र आम्हाला सापडेल.
आतापर्यंत तुम्हाला बरेच रिस्पॉन्स आले असतील.
खूप म्हणजे खूप अमेझिंग रिस्पॉन्स आहेत आणि प्रत्येकाच्या घरात असलेले व्यक्तिमत्व जसे असतात, प्रत्येकाच्या घरामध्ये कोण ना कोणतरी व्यक्तिमत्व असतं.
तसंच ते व्यक्तिमत्व या घरांमध्ये आहे. शांत, चिडका, पॉझिटिव्हनेस असलेला किंवा संशयी घेणारा किंवा अशा अशा बरेच कॅरेक्टर्स आपण घरामध्ये प्रत्येकाच्या असतात आणि तेच कॅरेक्टर्स आमच्या मालिकेमध्ये सुद्धा आहेत. त्यामुळे एक घरातली सिरियल जी लोकांना आवडायला लागली आणि लोक खूप कॉम्प्लिमेंट्स देतात की प्रत्येकाचे शेड्स डिफाईन होतात, त्यामुळे खूप छान वाटतं असे कॉम्प्लिमेंट्स मिळाले की.
भक्ती?
येस. अशाच या सगळ्या कॉम्प्लिमेंट्स प्लस सोशल मीडियावरच्या तर म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहेत, खूप छान कॉम्प्लिमेंट्स येत आहेत. पण आता बाहेर फिरताना जेव्हा शर्वरी म्हणून ओळखली जाते मी, तेव्हा मला जास्त बरं वाटतं. लोकं म्हणतात 7:30 वाजता आम्ही सोडतच नाही हां तुमची सीरियल बघणं, इतकं बरं वाटतं. आणि बाकी पण म्हणजे बायकांना इन जनरल सुद्धा असं पण मला एक बाई म्हणाली होती की जरा जास्तच रागवता हा तुम्ही तुमच्या नवऱ्यावर, अहो ते कामच करतात ना, कशाला तुम्ही इतकं रागवता वगैरे. <chuckles> तर मला ह्या कॉम्प्लिमेंट्सच वाटतात आणि मला खूप आवडतंय हे कॅरेक्टर आणि या सीरियलमध्ये काम करायला.
बरं अक्षय, तुझ्या बायकोला रील लाईफ तुझी पार्टनर कशी वाटते?
रील लाईफ, अरे धमाल. मगाशी तिचा व्हिडिओ कॉल आला होता, दोघांचं चालू होतं आणि शी is very comfortable आणि तिला आता सेटवरती येईल ती कदाचित आज किंवा उद्यामध्ये. तर कारण की सगळ्यांशी तिची मैत्री आहे, ती ओळख आहे, व्हिडिओ कॉल्स येत असतात एकमेकांना.
ती कूल आहे एकदम. आणि आज असंच झालं की आज हळदीचा सिक्वेन्स होता, त्या व्हिडिओ कॉलवर तो बोलत होता, त्यात मी मध्ये थांब थांब मला मला बोलू देत, मला बोलू देत म्हणून मी बोलत होते तिच्याशी. आणि मी तिला म्हटलं ये हळद आहे आता, तू ये इकडे ये. आणि हा म्हणाला ती बहुतेक येईल आता सेटवर. <chuckles>
हो, कारण तिची एक्झाम चालू आहे, शी is doing law, त्यामुळे कालच तिची एक्झाम संपली, तर you never know, surprise पण मिळू शकतो.
वा कमाल.
वा वा वा. बरं, हळदीचा माहोल आहे, सो अक्षय तुला तुझ्या हळदीचे दिवस काही आठवले का? तुझी हळद कशी होती?
माझी हळद लॉकडाऊनमध्ये होती आणि त्याच्यामुळे खूप वेगळीच ती फिलिंग होती, कारण की हळदीसाठी फक्त मी आणि आई बाबा आम्ही तिघंच जण होतो. पण एक खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी त्यावेळी मला जाणवली की एक व्यक्ती आपल्या आयुष्यात येणार आहे, जिला आपल्याला तिच्याबरोबर आयुष्य काढायचं आहे आणि एक खूप मोठी जबाबदारी आहेच, तर ती कशी निभवायची किंवा काय, इतके प्रचंड म्हणजे प्रश्नांचा माराच होत होता नुसता. त्यामुळे खूप वेगळं होतं, कारण लॉकडाऊन असल्यामुळे खूप फॅमिली टाईम होता. डॅडी होते, माझे मम्मी पप्पा, माझे सासू, आम्ही फार कमी असल्यामुळे खूप गप्पा गोष्टी रंगल्या होत्या, तो मजा आली मग.
बरं भक्ती, अक्षयची ओळख खूप आधीपासून तुझी असली असती आणि अक्षयच्या हळदीला तुला जायला मिळालं असतं, किती राडा केला असतास?
अरे बापरे, खूप खूप राडा केला असता.
<laughs> जस्ट इमॅजिन करून सांग.
पण जसं तो म्हणतोय की लॉकडाऊन होतं यार, जर त्याची हळद अशी नॉर्मल असती किंवा आत्ता त्याचं लग्न ठरलेलं असतं तर बापरे, मी एकटीनेच नाही आम्ही सगळे गेलो असतो त्याच्या हळदीला आणि त्यांनी न बोलवता आम्ही गेलो असतो. हे महत्वाचं, त्याला सरप्राईज मिळालं असतं कदाचित.
हो, कारण की खूप लोकांच्या एक्सपेक्टेशन होतं की मी हळद आणि हे लग्न असेल, कारण की माझ्या मोठ्या मेहुणीच्या लग्नामध्ये जवळजवळ लाखभर लोकं होती आणि मेहुणाच्या लग्नामध्ये एक 40-50 हजार लोकं होती.
<chuckles> अरे बापरे!
आता नंतर मग माझ्या बायकोचं आमचं लग्न झालं, त्यामुळे लॉकडाऊन असल्यामुळे ते एकदम म्हणजे हार्डली 10 लोकांमध्ये झालं. पण ते इतकं रसम आणि इतकं शांतता, इतके छान मंत्र झाले. मला असं वाटतं की करेक्ट टाईम होता हा लग्न करायचा. माझं मेनली माझं लग्न मंदिरामध्ये झालं, शंकराच्या मंदिरात झालं, त्यामुळे ते एक वेगळंच फिलिंग होतं.
वा.
बरं, दादाचं आता लग्न होताना दिसतंय भावाचं ह्याच्यामध्ये मालिकेमध्ये. सो तुम्ही दोघांनी त्याला काही असे वेगळ्या टिप्स दिल्यात का, किंवा पडद्यामागे तुमचे असे काही किस्से घडलेत का?
टिप्स म्हणण्यापेक्षा की बॉईज बॉईज थिंग्स असतात. सो बरेच मी कॉम्प्लिमेंट देत असतो.
सांगूनच टाक ना आता काय, मला पण ऐकू दे.
अच्छा, नाही, men will be men. So बऱ्याच अशा गोष्टी आहेत की सांभाळून घे, कारण की तो खूप भोळा आहे आणि त्याला कसं संसार करायचा हा एक आम्ही टिप्स दिल्या की ऋषिकेशनी आणि मी. सो तो ते शिकतो आहे. नानांनी त्याला काही गोष्टी कानगोष्टी सांगितल्या असतील. सो आम्ही तो सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि तो खूपच भोळा असल्यामुळे त्याला मला वाटतं की थोडा वेळ जाईल, पण he will be the best.
मी त्याला टिप्स म्हणजे मी त्याला सांगितलं की आता तो बेसिकली खूप काम करतोय स्वतःच्याच लग्नाच्या आधी. सो मी त्याला सांगितलं की शांत बसायचं आता 4 दिवस, मस्तपैकी ब्युटी पार्लरमध्ये जाऊन ट्रीटमेंट्स करायच्या आणि कसं छान दिसायचं ह्याच्या टिप्स मी त्याला दिलेल्या आहेत.
आणि लाडक्या बहिणीने खास त्याच्यासाठी स्पा आणि सगळं अरेंजमेंट केलेली आहे. किती काळजी आहे बहिणीला.
मग त्याचे फोटो छान यावेत म्हणून यार.
बरं, लग्न तर जास्त करून उन्हाळ्यातच असतात. यावेळी तुम्ही उन्हाळ्यात शूट करताय, कशी तुमची स्वतःची काळजी घेताय?
अरे बापरे, काळजी घेतो म्हणजे आम्ही भिजलोय पूर्ण घामाने. आणि काळजी म्हणजे डिहायड्रेट राहणं, काय गप्पा गोष्टीमध्ये इतकासा टाईम निघून जातो तेच कळत नाही, कारण की धमाल चालू आहे इथे. सो या
हा, बस बस तेवढंच की
मुलींना जास्त केअर करावी लागते.
फिकर किसको है जब एन्जॉयमेंट यहाँ है.
वा वा वा, करेक्ट बोललाय हा. तेवढंच आहे की सतत पाणी पीत राहणं आणि समोरच्याला पण आठवण करणं. म्हणजे आपण प्यायलो की समोरच्याला तशी आठवण होतेच, <laughs> प्रश्नच येत नाही. पण पाणी हा खूप मेन आणि महत्त्वाचा बेसिक मुद्दा आहे जो आत्ता ह्या उन्हाळ्यात आम्ही सगळे पाळतोय.
अच्छा. बरं, हळदीला तुम्ही धमाल करणारच आहात, प्रेक्षकांनाही पाहायला मिळेल. जाता जाता प्रेक्षकांना इन्व्हिटेशन होऊन जाऊ द्या.
माझ्या लाडक्या मेहुण्याचं सारंगची हळद आहे. सो तुम्हा सगळ्यांना आमंत्रण आहे. हळदीला या, मेहंदी आहे, संगीत आहे आणि धमाक्यात लग्न करणार आहोत आम्ही. सो या सगळ्या कार्यक्रमाला तुम्हाला आमच्या दोघांकडून, रणदिवे फॅमिली, देशमुख फॅमिलीकडून आग्रहाचं आमंत्रण.
आग्रहाचं आमंत्रण.